अ, मी Om Jadhav. अ, सध्या अ, भारत सरकारची एक अ, संस्था आहे CDAC नावाची. अ, त्या संस्थेमध्ये अ, शास्त्रज्ञ म्हणून कार्यरत आहे. तुम्हाला सुपर कम्प्युटर काय असतात माहित आहे? कोणाला माहित आहे? ज्याला माहिती आहे त्यांना हात वर करा. ठीक आहे, मी सांगतो. तुम्ही हवामान अंदाज ऐकला असेल, बरोबर आहे? उद्या पाऊस पडणार का परवा पाऊस पडणार याचा आपल्याला आजच अंदाजा मिळतो. एक उदाहरण देतो. तर हा अंदाज ठरवला कसा जातो? हे शास्त्रज्ञ लोक ते टीव्ही अँकर प्लस त्यांना हे एक रिपोर्ट पाठवतात. ते टीव्ही अँकर फक्त आपल्याला बोलून दाखवतात किंवा आपल्याला ते रिपोर्ट मोबाईलवर इकडे तिकडे येतो. पण ते अंदाज निर्माण करण्यासाठी, ॲक्युरेट अंदाज निर्माण करण्यासाठी खूप शास्त्रज्ञ त्याच्यावरती बॅकएंडमध्ये काम करतात. ते शास्त्रज्ञ कशावरती काम करतात? हा सगळा खूप सारा डेटा, जसं आर्द्रतेचा डेटा, हवामानाचा डेटा, त्याच्यानंतर सॅटेलाइटचा डेटा, हा पूर्ण डेटा येतो, त्याची अनालिसिस होते आणि त्याच्यानंतर ते अंदाजा करतात आणि त्यानंतर आपल्याला कळतं. तर जो आलेला पूर्ण डेटा प्रोसेस करण्यासाठी आपले छोटे कम्प्युटर्स किंवा आपले मोबाईल्स, लॅपटॉप्स बिलकुल काम नाही करत. तर त्यासाठी असे खूप मोठे कम्प्युटर्स लागतात, बरोबर आहे? स्मार्टफोनमध्ये तुम्ही गुगल पाहता, गुगलवरती आपण जे काही सर्च केलं ते फटाकसे आपल्याला माहिती मिळते, बरोबर आहे? तुम्हाला आश्चर्य वाटत असेल, एका क्लिकमध्ये तुम्हाला एवढी सगळी माहिती मिळते कशी, बरोबर आहे? एक क्लिक केलं की आपल्याला जे म्हणाल ते युट्यूब वरती व्हिडिओज म्हणा किंवा अजून दुसरी कोणती माहिती फटाकसे मिळते. तर ही माहिती प्रोसेस करण्यासाठी, कारण हे जे डेटा सेंटर्स असतात ते काही इथं नसतात, जगाच्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये त्याचा डेटा सेट असू शकतो. पण आपण इन्फॉर्मेशन पाठवला, एक मेसेज पाठवला की तो तिकडे जातो, प्रोसेस होतो आणि लगेच आपल्याला त्याची पूर्ण माहिती येते. तर ही सगळी एकदम फास्ट होण्याची प्रक्रिया ही सुपर कम्प्युटरवरती होत असते. पण आपलं आजचं दैनंदिन जीवन सुकर करण्यामागे या सुपर कम्प्युटर्स प्लस या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा खूप मोठा हातभार आहे. तर ही जी CDAC नावाची संस्था अशाच प्रकारचं आपल्या भारत देशासाठी सुपर कम्प्युटर्स बनवते. त्याच्यानंतर मग एच जी एस कॉलेज इथं माझं इंजिनिअरिंगसाठी ॲडमिशन लागला. तिथं चार वर्ष इंजिनिअरिंग केली. त्याच्यानंतर इंजिनिअरिंगच्या नंतर गेट नावाची एक एक्झाम असते, त्या माध्यमातून I I T Delhi ह्या देशातल्या खूप अग्रगण्य संस्था आहेत जे इंजिनिअरिंग या फील्डमध्ये, जसं तुम्ही बारावी झाल्या, कदाचित दहावी झाल्यानंतर किंवा त्याच्या आधी काही जेई ॲडव्हान्स वगैरे या पद्धतीचे कदाचित तुम्ही नाव ऐकल्या असतील, ठीक आहे. तर तशाच प्रकारची एक तर ती बारावीच्या लेवलवरती पण त्या जेई वगैरे एक्झाम देऊन आपण I I T सारख्या कॉलेजमधून इंजिनिअरिंग करू शकतो, किंवा इंजिनिअरिंग झाल्यानंतर गेट नावाच्या काही एक्झाम असतात त्याच्या माध्यमातून आपण तिथे जा-, जाऊ शकतो, ठीक आहे. तर इंजिनिअरिंग करताना मी त्या परीक्षेचा देखील पॅरलली अभ्यास करत होतो आणि I I T Delhi येथे माझं उच्च शिक्षणासाठी पुन्हा सिलेक्शन झालं. आणि तिथे असतानाच मग वेगवेगळ्या गव्हर्नमेंटच्या एक्झाम्स वगैरे देणं, स्पर्धा परीक्षेच्या पद्धतीनं अभ्यास करणं, असंच माझं कंटिन्यू सुरू होतं. आणि त्याच कालावधीमध्ये Ministry of Electronics and Information टेक्नॉलॉजीमधून काही जागा निघाल्या होत्या. त्या जागांसाठी मी अप्लाय केलं. Scientist पोझिशनच्या होत्या काही टेक्निकल ग्रेडमध्ये क्लास वनच्या, आणि तिथे माझं सिलेक्शन झालं. हा पूर्ण जवळपास पहिल्यांदा रिटन एक्झाम झाली, त्याच्यानंतर इंटरव्ह्यू झाला, अशी सगळी प्रोसेस झाली आणि माझं पुणे येथे म्हणजे मिनिस्ट्रीमधूनच, Ministry of Electronics and Information टेक्नॉलॉजीच्या अंतर्गतच पुणे येथे Scientist म्हणून सिलेक्शन झालं. आणि आता त्या ठिकाणी मी मागचे सात ते आठ वर्ष वेगवेगळ्या प्रोजेक्ट्सवरती वेगवेगळ्या पोझिशनवरती कार्यरत आहे. त्याच्या माध्यमातून देशभरातल्या शास्त्रज्ञांना प्लस विद्यार्थ्यांना, इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड असो किंवा वेगवेगळ्या बॅकग्राऊंडच्या विद्यार्थ्यांना सपोर्ट करण्याचं, त्यांच्या संशोधनामध्ये त्यांना मदत करण्याचं, त्याच्यासोबत सोबतच वेगवेगळे डिपार्टमेंट्स असतात जे आता आपल्याला कदाचित सर्वसामान्य लोकांना त्यांच्या गोष्टी त्या अशा प्रकारच्या डिपार्टमेंटची कदाचित माहिती नसते. जसं उदाहरणार्थ रॉ झालं, बरेच असे एन टी आर वगैरे झाल्या, प्लस इस्रो झालं, डी आर डी ओ झालं, अशा अनेक संस्था असतात ज्यांना अशा प्रकारच्या सिस्टमची आवश्यकता असते. तर बॅकएंडमध्ये सपोर्ट करण्याचं काम हे शास्त्रज्ञ लोक करतात बॅकएंडमध्ये, आणि त्यांच्या टीममध्ये आज काम करण्याचं मला सौभाग्य मिळते. तर हा झाला माझा थोडक्यात प्रवास, मी सध्या काय करतोय काय नाही. मित्रांनो, एक गोष्ट तुम्ही सगळेजण आवर्जून ध्यानात ठेवा. आता मी हा पूर्ण प्रवास सांगण्यामागचा, तुमच्यासोबत दिलखुलासपणे सांगण्यामागचा माझा उद्देश एवढाच आहे की मी तुमच्यासारखाच एक विद्यार्थी आहे जो याच भागामध्ये वाढलो, याच भागामध्ये राहिलो, तुमच्यासारखं शिक्षण घेतलं. आणि जर मी हे म्हणत नाही की मी आज खूप काही अचीव केले किंवा आज मी काही खूप मोठा व्यक्ती आहे, असं स्वतःचं गुणगान तर बिलकुल नाही गात आहे. तसं तर मी माझ्या स्वतःबद्दल मी खूप कमी बोलतो, मी काय करतो, कुठं करतो, कसं केलं, काय नाही. हे सात जवळपास सात आठ वर्षानंतर माझी पहिली मुलाखत मी दिली आवर्जून. सर ते पण बोलले की सर स्पेशली आपल्या विद्यार्थ्यांसाठी म्हणून तुम्ही मुलाखत द्या. म्हटलं छान, चालेल, काय हरकत नाही. असं मी स्वतःबद्दल म्हणजे असं गुणगान नाही गात आहे किंवा मी तुमच्या समोर येऊन कुठे मोठेपणा नाही करत आहे. मी हे सगळं सांगलो फक्त एक त्याचं एकमेव मुख्य कारण हे की जर ती गोष्ट मी करू शकत असेल, म्हणजे माझी तर परिस्थिती अशी होती की जर मी ह्या सगळ्या गोष्टी केल्या नसत्या तर खूप हालाकीची आणि विचित्र परिस्थिती होती. ठीक आहे, त्या परिस्थितीमधून जर मी करत असेल तर आज तुमच्याकडे जे काही संसा संसाधनं किंवा ज्या काही अपॉर्च्युनिटी अपॉर्च्युनिटीज होता, तुम्ही कोणीही असा, कसेही असा, फक्त तुम्ही जर मनामध्ये मोठं स्वप्न बाळगलं आणि त्या स्वप्नासोबत जर मेहनत करण्याची तयारी ठेवली तर तुम्हीही काहीही करू शकता.
नववी तुमच्यासारखंच न म्हणजे दहा माझ्या दहावीचे पेपर वगैरे संपले होते आणि त्याच्यानंतर आमच्या शेतीत शेंगा काढायचे. त्यावेळेस भुईमुगाच्या शेंगा काढत, तर आज आजकाल आजही बरेच जण करतात नाही का, शेंगाच्या खळ्याच्या बाजूला असं आम्ही झोपलो होतो आणि असं वरून विमान जात होतं. मी आजही ऍक्च्युली माझी रोजनिशी लिहिण्याची <laughs> त्यावेळेसपासून सवय होती. मी त्यावेळेस त्या माझ्या रोजनिशीमध्ये लिहिलं होतं त्यावेळेस की विमानामध्ये एक दिवस मला बसायचंय. विमानामध्ये बसण्याचं स्वप्न खरं तर त्यावेळेस म्हणजे असं वाटायचं अशक्यप्राय मधली गोष्ट होती, कारण आपण कधी कारमध्ये न बसलेला माणूस विमानामध्ये बसण्याचं स्वप्न कसं पाहू शकतो? हा खरं तर म्हणजे हास्यास्पद वाट वाटणारी गोष्ट किंवा अशक्यप्राय वाटणारी गोष्ट अशी वाटते. पण त्यावेळेस ते स्वप्न बघल्यामुळे एक अंगामध्ये एक नवीन ऊर्जा येते, काहीतरी करण्याची धमक येते. दोन तास अभ्यास करतात तर दोन तास अभ्यास करतो, पण स्वप्न बघल्यामुळे आपल्याला वाटते चला अजून एक घंटा अभ्यास करायला पाहिजे आपण, कारण मला ते स्वप्न प्राप्त करायचं. आणि मला आज सांगायला आनंद वाटतो की माझं विमानात बसण्याचं स्वप्न तर पूर्ण झालंच झालं, त्याच्यासोबत सोबत मी माझ्या आई वडिलांना पण विमानात बसवू शकलो. हे पण माझ्यासाठी खूप मोठी, मी माझ्या आई वडिलांना विमानात बसवू शकलो, मी माझ्या भावाला विमानात बसवलं, मी माझ्या काही मित्रांना स्वखर्चाने विमानात बसवलं. म्हणजे मला म्हणजे त्या गोष्टी करू शकलो. आणि रिसेंटली ज्या अमेरिकेनं आपल्याला सुपर कम्प्युटर्स वगैरे हे केलं होतं, त्याच अमेरिकेमध्ये एक मधल्या काळात ती कॉन्फरन्स झाली होती आणि त्या कॉन्फरन्समध्ये एक पेपर किंवा एक आज जसं आता मी तुम्हाला टॉक देतोय, तुमच्यासोबत चर्चा करतोय, त्या टेक्निकल टॉकसाठी त्यांनी शिकागोला इन्व्हाइट पण केलं होतं. तर मी मधल्या म्हणजे मागच्या मे मध्येच अमेरिकेला पण जाऊन आलो, शिकागोला. त्याच्या आधी अरुषा नावाची तांझानिया कंट्री आहे, त्या ठिकाणी पण जाऊन आलो. तर आज सिच्युएशन अशी आहे की म्हणजे टेक्निकल फील्डमध्ये त्या याच्यामध्ये मला सौभाग्य मिळते, देशोदेशात पण फिरण्याचं सौभाग्य मिळतंय. तिथे जाऊन आल्यानंतरही असं नसतं की तिथलं वातावरणही पाहिलं, आपल्या इकडचं वातावरण पाहिलं, म्हणजे या ठिकाणाहून जन्मलेला, या ठिकाणी राहिलेला एखादा असा व्यक्ती जो अमेरिकेपर्यंतही जाऊ शकतो आणि त्या पण अशा कंडिशनमध्ये. तुम्ही तर ईश्वरानं प्रकृतीनं तुम्हाला कदाचित धडधाकट सर्व हातपाय दिले, डोळे व्यवस्थित सगळे दिले. मी माझ्यासारखा व्यक्ती जर ह्या गोष्टी प्राप्त करू शकत तर तुम्ही का नाही करू शकत? हा स्वतःला प्रश्न विचारा तुम्ही. आणि फरक नाही पडत की आपण कसे आहोत, कोणी नकट आहे, कोणी चिपट आहे, कोणी हे आहे, कोणी ते आहे, फरक नाही पडत. फरक या गोष्टीचा पडतो की आपण स्वतःबद्दल काय विचार करतो, विचार केल्यानंतर आपण स्वप्न काय पाहतो आणि स्वप्न पाहिल्यानंतर आपण ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी किती मेहनत करतो, हे महत्वाचं असतं.
मला सांगा, तुमच्याकडे प्रत्येकाकडे स्मार्टफोन असेल, राईट? तुम्ही एक विचार करा, आपला मोबाईलवर किती वेळ जातोय आणि पुस्तकात किती वेळ जातोय. मित्रांनो, हाच तुमच्या आयुष्यातला क्षण आहे, हाच वेळ आहे ज्या वेळेमध्ये जर तुम्ही मोबाईल सोडून जर तुम्ही पुस्तकामध्ये वेळ घातला तर तुमचं आयुष्य, भविष्य पूर्ण सुकर होऊ शकतो. तुम्हाला विश्वास वाटणार नाही मित्रांनो. आता तुम्ही म्हणाल की सर लाईक मी शास्त्रज्ञ एवढा आहे, मोठा माणूस, कदाचित ब्ला ब्ला दुसऱ्या गोष्टी झाल्या, पण आजही मी स्मार्टफोन फक्त छोट्या मोठ्या गोष्टीसाठी वापरतो, पण मोस्ट ऑफ the time माझ्यासोबत हा फोन राहतो. हा कोणता टच टच पॅडवाला फोन आहे. मोस्ट ऑफ the time मी हा फोन वापरतो. याचं कारण सांगतो, स्मार्टफोन जेवढा तुमच्या कदाचित फायद्याचा आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त तो तुमचा वेळ वाया घालतो. अभ्यासासाठी म्हणून आपण फोन घेतो, पण तुम्ही स्वतःला प्रश्न विचारा की आपण आपला त्याच्यावरती वेळ किती जातोय. लगेच आपण कोणता तरी युट्यूब उघडतो, त्याच्यावरती कसा वेळ निघून जातो कळत नाही आणि नंतर आपल्याला फ्रस्ट्रेशन येतं. तर जे विद्यार्थी आई वडिलांकडे या गोष्टीचा हट्ट धरतात की नाही नाही पप्पा, नाही मम्मी, मला मोबाईलच पाहिजे, मोठाच मोबाईल पाहिजे, मला मोठाच मोबाईल पाहिजे, काय गरज आहे? आणि मी पाहतोय त्याच्यामुळं अनेक विद्यार्थ्यांचे आयुष्य, अनेक विद्यार्थ्यांचा वेळ वाया जातोय आणि त्या दृष्टिकोनानं मग पुढे अपॉर्च्युनिटी आपल्या कमी होतात. जर माझ्यासारखा व्यक्ती जर हा फोन वापरत असेल, तुमची बऱ्यापैकी कामं होत असतील, तर मग तुम्हाला मोठ्या फोनची, स्मार्टफोनची, त्याच्यावर टाइम स्पेंड स्पेंड करण्याची गरज काय? खूप साऱ्या गोष्टी आपसुक आणि नॉर्मल नॅचरल पद्धतीने होतात. तर सांगायचा उद्देश आहे की तुमचा आत्ताचा जो वेळ आहे तो पुस्तकांमध्ये जास्त घालवा. कदाचित सर, kailassir, तुमचे दुसरे सर म्हणजे का शाळेतले सर, तुमचे आई वडील तुम्हाला ही गोष्ट आवर्जून सांगत असतील, पण समहाऊ आपल्याला त्या गोष्टी पटत नाहीयेत किंवा आपल्याला त्या अनुषंगानं गोष्टी इकडे यानं घेतलं की त्यानं त्यानं घेतलं की हा वेळ कदाचित जात असेल. पण मित्रांनो, तुम्हाला आवर्जून मला असं सांगावंसं वाटतं की हा तुमचा जो पिरियड आहे ना, असं म्हणलं जातं की वय वर्ष लाईक चौदा ते वय वर्ष चोवीस हे असं वय असतं ज्या वयामध्ये लात मारेल तिथं पाणी काढण्याचं वय असतं. म्हणजे आपल्या अंगात नवीन ऊर्जा येत असते, नवीन स्वप्न बघण्याची धमक असते. आपण चार तास नाही आठ तास जरी आपण अभ्यास करत बसलो, कोणतं काम करत आपण थकत नाही. हे आपल्याला निसर्गाने दिलेला हा सगळ्यात बेस्ट पिरियड असतो. आणि ज्या कोणी ज्या कोणत्या व्यक्तीनं हा वय वर्ष चौदा ते वय वर्ष चोवीस हा आयुष्यातला आपला पिरियड कोणत्याही बिनकामाच्या गोष्टीमध्ये न घालवता कोणत्याही वाईट व्यसनाला, वळणाला न लागता जर चांगल्या गोष्टीसाठी पिरियड हा घातला तर पूर्ण आयुष्य आपलं सुंदर बनतं. आणि ज्या व्यक्तीने, इतिहास साक्षी आहे, ज्या मुलांनी, ज्या मुलींनी हा व-, वर्षाचा हा तुमच्या आयुष्यातला पिरियड वयवर्ष चौदा ते वयवर्ष चोवीस हा टाइमपासामध्ये घातला, दुसऱ्या इतर गोष्टीमध्ये घातला, तर मग जीवनाची माती आहे.